भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या महेश गायकवाड यांच्यावर भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. या गोळीबारानंतर एकनाथ शिंदे गुन्हेगाराचं राज्य घडवत आहेत, त्यांच्यामुळे चांगली माणसं गुन्हेगार होत आहेत अशी प्रतिक्रिया गणपत गायकवाड यांनी दिली. राजकीय वातावरण तापलं आणि चर्चा सुरू झाली ती म्हणजे महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीची. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये हा सर्व प्रकार घडल्यामुळे विरोधक आणखीनच आक्रमक झाले. राजकीय नेत्यांचे, त्यांच्या मुलांचे गुन्हेगारांसोबतचे फोटो बाहेर यायला लागले. या सगळ्या फोटोंमध्ये एका फोटोने लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेला एका गुंडाचा फोटो. हा गुंड नक्की कोण आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत तो काय करतोय, हा फोटो आत्ताच का व्हायरल होतोय, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुण्यातल्या गुन्हेगारीचा इतिहास जर आपण बघितला तर यामध्ये एक मोठं नाव आहे, ते म्हणजे निलेश घायवळ याचं. आता पुन्हा एकदा निलेश घायवळ चर्चेत आला तो म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबतच्या त्याच्या या फोटोमुळे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये भर पोलीस स्टेशनमध्ये एक घटना घडली. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या राज्यात फक्त गुन्हेगारच जन्माला येतील असं विधान केलं. यावरूनच विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली. महाराष्ट्राच्या राजकारणात गुन्हेगारीची एक नवीन चर्चा इथूनच सुरू झाली. मंगळवारी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक पोस्ट शेअर केली. कट्टर गुंड निलेश घायवळ याच्या सोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो त्यांनी शेअर केला. हा फोटो शेअर करत त्यांनी म्हटलं, महाराष्ट्रात गुंडराज, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य. हे महाशय कोण आहेत, त्यांचं नेमकं कर्तृत्व काय, याचा खुलासा गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी करावा. कायद्याचं राज्य असं असतं का? पुणे संस्कृती आणि विद्येचं माहेरघर होतं, आज ही काय अवस्था करून ठेवली आहे मोदी शहा यांच्या राज्यकर्त्या टोळीने, असं ट्विट संजय राऊत यांनी केलं. त्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा गुंड निलेश घायवळ याचा मंत्रालयातला एक व्हिडिओ शेअर केला आणि सरकारवर चांगलाच हल्लाबोल केला. आता मेन मुद्दा तो आहे, हा निलेश घायवळ कोण आहे तेच तुम्हाला सांगते. निलेश बन्सीलाल घायवळ हा पुण्यातला गँगस्टर म्हणून ओळखला जातो. निलेश घायवळ मूळचा सोनेगाव, तालुका जामखेडमधला. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यामध्ये आला होता आणि मास्टर इन कॉमर्स डिग्रीपर्यंत त्यानं शिक्षणही पूर्ण केलं. त्यानंतर त्याची भेट झाली ती गजानन मारणेसोबत. निलेश घायवळ एकेकाळी गजानन मारणे याचा जवळचा मित्र आणि विश्वासू साथीदार मानला जायचा. मारणे टोळीची दहशत कोथरूडसह पुणे शहर, मुळशी तालुक्यामध्ये वाढली होती. मारणे आणि घायवळनं अनेक तरुणांना टोळीमध्ये सामील करून घेतलं होतं. मुळशी तालुक्यातील जमीन व्यवहारामध्ये मारणे टोळीनं शिरकाव केला. जमीन व्यवहारातून करोडो रुपयांची दलाली तसेच खंडणी मिळाल्याने टोळीचा विस्तार सुद्धा झाला.
घायवळ आणि मारणेला मानणारे तरुण या टोळीमध्ये होते. वर्चस्व, आर्थिक व्यवहारातून मारणे आणि घायवळ या दोघांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला. अखेर या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. मारणे टोळीमध्ये उभी फूट पडली आणि घायवळने स्वतःची नवीन टोळी सुरू केली. nilesh ghaiwal याच्या टोळीची कोथरूड परिसरामध्ये दहशत होती. nilesh ghaiwal याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, दुखापत, बेकायदा शस्त्र बाळगणे, खंडणीसाठी अपहरण करणे असे एकूण 14हून अधिक गुन्हे दाखल आहेत. nilesh ghaiwal आणि गजानन मारणे या दोघांच्या दुश्मनीमध्ये पुण्यात कितीतरी गँगस्टर्सची हत्या झाली आहे. गजानन मारणे आणि nilesh ghaiwal टोळी युद्धामध्ये 2010 मध्ये दत्तवाडी परिसरात nilesh ghaiwal आणि त्याच्या टोळीने गोळीबार करत सचिन कुडले याचा खून केला होता. त्यानंतर 2020 मध्ये तो कारागृहात सुटून बाहेर सुद्धा आला होता. या प्रकरणी पोलिसांनी निलेश घायवळला अटक केली होती. 2020 मध्ये तो कारागृहातून सुटून बाहेर सुद्धा आला होता. त्यानंतर पुन्हा कोथरूड पोलिसांनी nilesh ghaiwal याच्यावर 2 वर्ष हद्दपारीची कारवाई केली. त्यामुळे nilesh ghaiwal हा शहरातून बाहेर गेला होता. आता याच nilesh ghaiwal सोबत मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबतच्या भेटीचा फोटो संजय राऊत यांच्याकडून शेअर करण्यात आल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. यावर आता मुख्यमंत्री eknath shinde काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्यांमध्ये एक प्रश्न उभा राहतो की फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, खासदार श्रीकांत शिंदे असतील, पार्थ पवार असतील यांच्यासोबतचे गुन्हेगारांसोबतचे हे फोटो व्हायरल होत आहेत. या फोटोनंतर आता हे राजकीय नेते, ही राजकीय मंडळी काय स्पष्टीकरण देईल याकडे सगळ्या सामान्य जनतेचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.